नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत वाटेगावकरांचा बादल आणि दादा आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्ते.
मला तुमचं नाव सांगा.
धनाजी चव्हाण, वाटेगाव.
वाटेगाव. मला सांगा, बादलची खरेदी कुठली, कशी सुरुवात झाली?
बादलची खरेदी वाळव्यातली, भिल्लार भाऊंची पसली.
हां. कधी खरेदी केलेला?
खरेदी करून एक वर्ष झालं की.
सुरुवात कशी केली त्याची?
सुरुवात काय ते आमच्या शेटने तिथं डायरेक्ट जाऊन बैल घेतला, तानाजी आप्पा मध्यस्थी होते, त्यांच्यापासून बैल घेतला.
हां. बाकीचे बैल आणि बादलमध्ये काय फरक आहे?
काय म्हणजे बादलचा एवढाच फरक आहे की कुठले बी कडं नाही, दोन्ही खांदे बाहेरनं बैल पळतो आणि आत पळण्यापेक्षा बाहेरनं एक नंबरच काम, बाहेरनं पब्लिकवर जास्तच पळतो.
हां. हां. आता आपण जर बघितलं तर बाहेरनं जे बैल पळतात त्यांना खूप डिमांड आहे आणि त्यात बादल पण येतो.
होय होय, आम्ही आतनं बैल पळण्यापेक्षा बाहेरनं आला की एकदम खुश असतो, कारण आम्हाला बाहेरची काहीच अडचण वाटत नाही.
काय सांगाल याच्याबद्दल? हं.
बाहेरनं आला की डबल स्पीड.
तुमचं सगळं नियोजन कोण करतं?
नियोजन वांगेचे एक मंगेश तांदळे म्हणून आहे, आमचा एक पाहुणा आहे वाघेरेचा अभिजित पाटोळे म्हणून, आणि इतर जोडीदाराने आहे ती.
हं. हं. हां. बादलचं पहिलं मैदान कुठलं झालेलं आणि काय अनुभव होता? कुणाबरोबर होता?
बादलचं पहिलं मैदान आम्ही हे जे केलं सिद्धेश्वर कुरवलेच, मार खाल्ला आम्ही तिथं, फक्त ट्रायल म्हणून तिथलं मैदान केलं होतं.
हां. हं. बादल.
तिथनं जी सुरुवात झाली दुसऱ्या अड्ड्यापासून कायम गुलालातच, 1 2 3
बरं. कायम गुलाल. आतापर्यंत किती गुलाल झाले असतील?
भरपूर गुलाल, नाही सांगण्यात इतकं गुलाल, कायम बैल गुलालातच आहे. हो कायम.
कायम गुलालात. तुमच्यासोबत कोण कोण असतं मैदानात आणि कसं प्रकारे त्यांचं सहकार्य मिळतं?
आमच्यासोबत काय आमचं चुलत भाऊ फौजी एकनाथ फौजी म्हणून आहे ती, मारुती चव्हाण, राजेंद्र ढिगारे, उमेश साळुंके, अण्णा खोत, किसना नलवडे तंटामुक्ती अध्यक्ष, अशी बरेच मंडळी आहे.
हं. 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 हं.
ते आम्ही घरची असल्यागतच आहे.
हं. प्रत्येक दिवशी तुमचं दैनंदिन दिनक्रम काय असतो दररोजचा बादलसोबतचा?
बादलसोबत काय वेगळंच रूप असतं ते अड्ड्यात येताना.
हं. काय असतं, कसं नियोजन असतं सगळं?
नियोजन काय जोडीदारांनी प्रत्येकाला सांगावं उद्या अमुक वेळेस जायचं आहे, आदल्या दिवशी सांगायला लागतं.
हां. हं.
हेच नियोजन, बाकी काय तयारीतच असते ते.
हं.
आधीच ठरलेलं असतं ह्यो अड्डा आपण करायचा आहे, तर टायमिंग सांगायचं, अमुक टायमिंगला आपण बैल भरायचा आहे, त्या टायमिंगला बरीच मंडळी गोळा होते.
हं. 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 आत्तापर्यंत तुम्हाला गुलाल मिळालेतच, पण ज्यावेळेस असा क्षण आला असेल की तुम्ही गुलालाची आतुरता करत होता, तो क्षण कुठला आणि काय अनुभव होता तो?
तो क्षण म्हणजे आता कसं आहे, कायमच बैल गुलात असल्यामुळं एवढं काय म्हणजे त्यात ही वाटत नव्हतं आम्हाला.
हं.
म्हणजे जाईल त्या अड्ड्यात काय मार खाईल हे असलं डोक्यातच नव्हतं, जाईल तिथं बैल राहणारच, त्यामुळं अशी वेगळी उत्सुकता काही नव्हती.
हं. हं. हं.
1 2 1 2 नंबरमध्ये बैल असायचाच.
ज्यांना अपयश येत आहे, ज्यांना गुलाल मिळत नाही, त्यांना तुम्ही काय सांगाल? त्यांनी काय प्रयत्न केले पाहिजेत गुलाल मिळण्यासाठी?
काय आता प्रयत्न करते पण काय ह्या वायदीमुळं सगळं प्रयत्न वाया जाते.
हां.
माणसाला माप वाटतंय, आमची गाडी लागली पाहिजे, पायरा चांगला झाला पाहिजे, पण पैसे घेण्यामुळं गोरगरिबांनी पायरं होत नाहीत.
हां. हं.
पैसे कुठले आहेत कधी, त्यामुळे बैल अंधारात राहते ती.
हं. हं. काय बदल झाला?
या गोरगरिबांना गोरगरिबातलंच पायरं करून अंधारातला बैल घालून एकदा बैल उजेडात आला की मग काय नाही अडचण येत.
हं. हं. उजेडात येण्यासाठी खूप कष्ट कर पैरा.
पायरा चांगला पाहिजे, कष्ट पाहिजे आपलं भरपूर.
हं. काय काय बदल झाले पाहिजे त्या बैलगाडी क्षेत्रात असं वाटतंय तुम्हाला?
वायदी महत्त्वाची बंद झाली पाहिजे, तेव्हा गोरगरिबासनी जरा बऱ्यापैकी मदत होईल.
बरं. तुम्ही बैलगाडी क्षेत्रात कधीपासून आहात?
मी लय लहान असल्यापासून आहे.
काय लहानपणी कुणी तुम्हाला शिकवलं सगळं?
काय आमच्या वडिलांनीच नाद होता तो.
हं.
आमचा पहिला जर्शी बैल होता, पुन्हा एक वासरू घेतलं.
हं. हं.
ही अशी सुरुवात जी झाली ती आमच्याकडं काय नंबरातलीच बैल होती.
हं.
आता अंबरनाथवाल्यांचा राजा म्हणून एक बैल होता आमच्याकडं, इनामदारांचा वारणा हॉटेलवाल्यांचा बाज्या म्हणून बैल होता, पुन्हा आमचा पक्ष्या होता, बरीच नंद्या होता, ही बरीच बैल आमच्याकडे होऊन गेली एक एक नंबरची.
बर. बर. हं. हं. आता किती दावणीला आहेत?
आता सहा आहेत धावणे.
6 आहेत.
हो, मैदानावर आता ही दोनच असते, पैलवान आणि बादल.
आणि किती मैदानावर असतात?
आणि आता एक नवीन बाहेर काढायला सुरुवात केल्या नुसती चंदन म्हणून, दोन अड्डे केलेत त्याला, तो बी चांगला पळतो.
हं. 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 बादलसोबत भविष्यात घरचा साज दिसणार आहे?
एक चार अड्डे झालं की बादलभर पळेल तो.
घरचा साज.
हो,
बादलचा खोराक काय असतो दररोज?
बादलचा खुराक लय असतो,
हं.
खपरी पेंड, गहू आट्टा, उडीद डाळ, हरभरा डाळ, असं बरेच पदार्थ आहेत.
हं. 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 बादल दावणीला आल्यापासून तुमच्या जीवनात काय काय बदल झाले?
आम्हाला काय त्याने वेगळंच वेगळंच आनंद देऊन दिला त्याने.
कारण की असे म्हणतात की एखादा बैल दावणीला घडला की मालकाचं पण नाव होतं.
आम्ही इथनं मग आता पैलवान एवढा पळतो आमचा, पण बाहेरच्या साईडनं नाही चालत, तो काय बाहेर जात नाही, पण त्याला गाडी लागते.
हं. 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 हं.
बाहेरनं आला की जरा बुजार आहे तो.
हं.
तसं हेच नाही, ह्यो कुठनं बी येऊ दे, आत नेऊ बाहेर नेऊ विषय नाही.
हं. हं.
असं बाहेरनं आल्यावर तर लयच आम्ही खुश असतो.
बाहेरनं आलं की भरपूर खुश.
हो,
त्याला तुम्ही प्रॅक्टिस कशी केली? बाहेरनं तो पळतो, चांगला पळतो, हे तुम्ही कधी शोधलं?
तो पहिला खांब त्याचा उजवा होता.
बर.
आमच्याकडं आल्यावर आम्ही त्याला झुपून म्हणजे व्यायाम डाव्या खांदाने द्यायचो, तो डाव्या खांदाने बी सवय झाली त्याला.
बर. फेरे वगैरे टाकायचा तुमच्या तिथे फाटे?
हो, आणि पहिल्यांदाच आम्ही त्या निवरीच्या अड्ड्याला गेलो, तिथं गाडी आमची आली उलट्या खांदाने, त्या बैलाला बी गाडी लागत होती पायर करायला.
बर. हां. हं. हं.
मग आम्ही आमचा बैल बाहेर टाकला, तिथे एक नंबर केला बाहेरनं बैल टाकून, एक नंबर.
हं. बाहेरनं बैल टाकून फाटी कशी लागते बादलला?
काय नाही, फाटी कसली कठीण मऊ सगळं सगळं, घसार असू चढ असू त्याचं काही प्रॉब्लेम नाही, सगळे पळते.
हं. असं तुमचं कोणतं स्वप्न आहे ज्याच्याबरोबर तुम्हाला बादलला पळताना बघायचं आहे? हे स्वप्न अजून राहिलेलं आहे.
काय नाही, स्वप्नच बरीचशीच पुरी झाली. आता फक्त बकासूरच राहिला पायऱ्यातला, आपल्या नाही सगळं पायऱ्या झालं.
हे स्वप्न कधी पूर्ण करणार आहे?
योगायोग असतो.
हां.
योगा एक जर पळणार आणि तुमचं ते स्वप्न आहे.
लवकरच पळणार पण. होय. होय.
चालेल, तुम्ही तुमचे जे बादलने जे तुमच्या आयुष्यात बदल घडवले आणि आतापर्यंत तुमचा प्रवास तुम्ही सांगितला, खूप खूप धन्यवाद. आणि तुमची पुढची जी वाटचाल असणार आहे बादलसोबत त्याबद्दल पण खूप खूप शुभेच्छा.
ओके.